Baramati लोकसभेमध्ये अजित पवारजी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला साठ टक्केच्या
अगं ते आलं ते नाही अजून जमाच झालेलं नाही.
उद्या मोठा लॉन्चिंग सोहळा आहे त्यांचा.
तुतारीबद्दल काय सांगा? तुतारी नवीन
राष्ट्रवादीला तुतारी चिन्ह मिळाले, काय सांगाल?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते आज अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये रोज पक्षप्रवेश होत आहे. रोज पक्षप्रवेश अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहे. रोज तुतारी असलेली राष्ट्रवादी ही संपत चालली आणि त्यामुळं आता खरं तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक मोदींच्या गॅरंटीवर आहे. मोदीजींना maharashtra आणि देशावर देशावरचा विश्वास मोदीजीवर आहे आणि त्यामुळं त्यांचं काम आहे, त्यांना पक्षचिन्ह मिळालं आहे, ते लढतील. पण मला विश्वास आहे की मोदींच्या गॅरंटीवर maharashtra मध्ये एक्कावन्न टक्के मतं आम्हाला मिळतील. त्यांना त्यांना चिन्ह मिळालं आहे, त्यांचं अभिनंदन आहे.
बत्तीसशे
त्यांनी लढ आम्ही लढणार आहोत. पण आम्हालाही माहिती आहे की मोदींच्या गॅरंटीवर हा देश, हा maharashtra मोदींच्या मागे उभा राहणार.
खाल्लं की जेवले
बारामतीमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय. बारामतीवर पहिल्यापासून भाजपचं लक्ष होतं आणि अ, तसंच घडताना दिसतंय.
नाही जेवलोय. येणार की दोन तास लागले, दोन अडीच तास.
वाकयुद्धाला सुरुवात झाली भाजप.
बारामती लोकसभेमध्ये अजित पवारजी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला साठ टक्केच्या वर मतं मिळतील आणि बारामतीमध्ये सर्वात मोठा विजय maharashtra त होईल, मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो आहे.
अगं ते आलं ते नाही अजून जमाच झालेलं नाही. अजून जमा झालेलं नाही. घरला येणार बरं बरं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.